दरम्यान जनतेच्या हितासाठी जे निर्णय घ्यायचे ते सरकार घेईल, मला जी जबाबदारी दिली जाईल ती मी पार पाडेन असं राहुल नार्वेकर यांनी म्हटलंय. 8 मंत्र्यांच्या डच्चूबाबत राहुल नार्वेकर यांनी ही प्रतिक्रिया दिली. राहुल नार्वेकरांना मंत्रिपद मिळण्याची सध्या चर्चा आहे.
त्याचबरोबर अगदी सामनामधून दावा केला जातो की 8 मंत्र्यांना डच्चू मिळू शकतो. तुम्हाला काय वाटतं, कारण ज्या पद्धतीनं काही काळामध्ये जी मंत्री वादग्रस्त होताना पाहायला मिळत आहेत त्यापूर्वी?
नाही बघा, सरकार काम करत असतं ते जनतेचं हित ध्यानी ठेवूनच काम करत असतं. जनतेच्या हितात जे निर्णय सरकारला घ्यायचे आहेत ते सरकार निर्णय घेईल.
ओके. काही राजकीय प्रश्न देखील आहेत. प्रामुख्यानं आज सामनामधून दावा केला जातोय की विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना मंत्रिपद दिलं जाईल आणि तुमच्या जागी Sudhir Mungantiwar यांना विधानसभा अध्यक्षपदी नेमलं जाईल. कशा रीतीने बघताय तुम्ही?
माझ्याकडे अद्याप अशी कुठची अधिकृत बातमी आलेली नाही आहे आणि जी जबाबदारी माझा पक्ष मला देईल ती जबाबदारी मी पार पाडेन. मी अत्यंत संतुष्ट आहे जी जबाबदारी माझ्या पक्षाने मला दिली आहे त्यातनं. त्या व्यतिरिक्त जर का पक्षाला वाटत असेल मी इतर कुठच्या भूमिकेत काम करावं तर मी त्या भूमिकेत काम करीन.
दरम्यान यावर Sudhir Mungantiwar यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूया.
अशी कोणतीही चर्चा कोर टीममध्ये किंवा कोर टीमची तातडीची बैठक अशी काहीही लावण्यात आलेली नाही. आणि साधारणतः मंत्रिमंडळाच्या संदर्भामधला कोणताही निर्णय हा केंद्रीय स्तरावर होत असतो. राज्य स्तरावरच्या नेतृत्वांना या संदर्भामध्ये कोणत्याही प्रकारची माहिती अगोदर प्राप्त होत नाही. असा काही बदल होणार असेल तर तो ज्या क्षणी होईल त्या क्षणीच आपल्यापर्यंत पोहोचत असतो. पण मला व्यक्तिगत रीतीने एक राजकीय क्षेत्रात असल्याने आता सध्या काही असं होईल असं माझं मत आहे की आता सध्या तरी हे शक्य नाही.